हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आषाढी एकादशी निमित्ताने साबुदाणा वडे बनवणार आहोत, परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर like, share आणि subscribe नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी इथे अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा जास्त असा साबुदाणा छानपैकी भिजवून घेतलेला आहे आणि अगदी सॉफ्ट असा साबुदाणा भिजला आहे. तीन बटाटे उकडून पूर्णपणे थंड करूनच ते कुस्करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचा भरडसर कूट घेतला आहे. आलं आणि तीन मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये मागे पुढे करत थोडासा फिरवून घ्यायचा आहे. मी दोन चमचे साबुदाणा बाजूला ठेवलेला आहे, नंतर तो घालायचा. आता एका भांड्यामध्ये साबुदाणा आणि बटाटा घालून घ्यायचा. अर्धी वाटी बटाटा बाजूला ठेवायचा आणि गरज लागली तरच तो घालायचा आहे. यामध्ये दाणेकूट घालून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता आपण इथे शेंगदाणे बारीक न करता जाडसर ठेवलेले आहेत. आता यामध्ये आलं आणि मिरचीचं वाटण घालून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, जास्त नाही घालायचा नाहीतर मिश्रण ओलं होईल. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपण जो बाजूला साबुदाणा ठेवलेला आहे अख्खा तो घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाणा वड्यांसाठीचं जे पीठ आहे ते आपलं तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला वडे बनवायला घ्यायचे आहेत. हाताला तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आहेत. हे वडे खूप जाड किंवा खूपच पातळ नाही करायचे. अशा पद्धतीने सर्व वडे आपण बनवून घेणार आहोत. एका बाजूला आपण तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं आणि तेल व्यवस्थित तापलंय की नाही ते पाहण्यासाठी मी इथे एक वडा तळून घेतलेला आहे आणि तेल आपलं व्यवस्थित तापलं गेले. आता बाकीचे वडे तळून घ्यायचे. एका वेळी जेवढे बसतील तेवढेच वडे तेलामध्ये सोडायचे आहे, जास्त नाही सोडायचे, कारण वडे व्यवस्थितपणे सगळ्या बाजूने तळले गेले पाहिजेत. थोडेसे बुडबुडे शांत व्हायला लागले की वडे उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी खमंग सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत.
आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे वडे तळायचे आहे. खूप बारीक गॅस केला तर वडे तेलकट होतील आणि खूप मोठा केला तर वडे आतून कच्चे राहतील आणि वरतून एकदम लाल होतील आणि चांगले लागणार नाहीत. म्हणून योग्य पद्धतीने वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि हे खमंग कुरकुरीत असे वडे जे आहेत ते दह्यासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता वडे किती छान दिसत आहे आणि वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून पोकळ हलके झालेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले साबुदाणा वडे छान असे झालेले आहेत आणि आतून एकदम पोकळ झालेत, एकदम हलके झालेले आहेत आणि चवीला सुद्धा ते खूप छान झालेत. तुम्ही सुद्धा असे साबुदाणा वडे नक्की बनवून बघा, कसे झालेत ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.